खानदेशची कुलस्वामिनी असलेल्या आणि महाराष्ट्रातील पाचवं शक्तीपीठ असलेल्या एकविरा देवीच्या मंदिरामध्ये दे, आज चैत्र शुद्ध चतुर्दशी निमित्त नवस फेडण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती यावेळी मंदिर परिसरामध्ये भाविकांची मोठ्या संख्येनं गर्दी झाल्यामुळं कडेकोट असा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता श्री एकविरा देवी मंदिरात चैत्र शुद्ध चतुर्दशीला महाराष्ट्रासह गुजरात मध्य प्रदेश या राज्यामधील भाविक मोठ्या संख्येनं नवस फेडण्यासाठी तसेच लहान मुलांचे जावळ काढण्यासाठी गर्दी करत असतात श्री त्रिपुरादेवी रविंद्राता मंदिर त्रिपुरादेवीच्या यात्रा उत्सवाला सुरुवात झालेली आहे आज बावीस तारखेला चतुर्दशी म्हणजे चौदस निमित्ताने लहान बालकांचे जाऊ आणि मान बांधता नवस्मृती कार्यक्रम ता चालू आहे तर आज याच्यामध्ये गर्दी ती एवढी होणार आहे तरी प्रत्येकाने आपले लहान बालके आपले दाग रागीने हे सगळं सांभाळायचे आहे आणि कुणालाही असं काही त्रास होईल असं करू नये कारण काय म्हटलं उन्हाचाही उन्हाचाही जो येतो ऊन पण आहे जवळ आणि आम्ही मंद मंदिराच्या परिसरात चारही बाजूने मंडपाची सोयी केलेली आहे मंडपाच्या सोयीचा फायदा घ्या पाण्याच्या सुविधा केलेल्या आहेत सर्व सुविधा केलेल्या असताना कुठेही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी पोलीस बंदोबस्त आहे कॅमेरे सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहे आणि आपला नाव जो कार्यक्रम आहे तो आनंदात पार पाडावा त्याचप्रमाणे उद्या पंचवीस तारखेला आई भगवतीचे चैत्र शुद्ध निमित्ताने भगवतीचा असा भव्य दिव्य पितळी नवीन केलेला रथ ह्या रथातून आई भगवतीचे डोळे महानगरातून मिरवणूक होईल यावर्षी मार्गाचा नवीन मार्ग झालेला आहे मार्ग वाढलेला आहे त्यामुळे सकाळी अकरा वाजेला आई भगवतीची रथ उत्सवाला सुरुवात होईल आणि पूर्ण धुळे शहरात परिक्रमा करून आई भगवती रात्री परत येतील असा या पद्धतीने हा कार्यक्रम आहे तर सर्वांना असं आव्हान करण्याचेच आहे आपल्या भागात जो रथ येणार आहे त्यात आपल्या भागातल्या रथाकरता सरा रांगोळ्या घालून फटाके व वगैरे लावून आरती देऊन असं स्वागत करा आई भगवती आपल्या दाराशी येत आहे मोठ्या आनंदाने स्वागत करा त्याचप्रमाणे यात्रेत येताना सांभाळून येणं जास्त गर्दी वाढणार आहे गर्दी वाढते त्या हिशोबाने आपले लहान लहान बालकं वगैरे यांच्या कुठल्याही प्रकारचं अनुचित प्रकार झालं याचं त्याच्याकरता दक्षता द्यावा त्याचप्रमाणे महापालिका नगर आपलं पोलीस प्रशासन सगळ्या पद्धतीने जर गोक नंतर मंदिर प्रशासन सगळ्या प्रकारच्या व्यवस्था करते आहे त्या व्यवस्थेचाही लाभ घ्या आणि मंदिराच्या परिसरात विकासाचे कामं चालू आहेत त्याकरताहीच हात पूर्ण पुढची पाकळी मदत करा धन्यवाद